राज्यातील बाजार समित्यांच्या अडीअडचणी, त्यांचे प्रश्न इत्यादींबाबत राज्य कृषी पणन मंडळ व राज्य बाजार समिती सहकारी संघाच्या वतीने ग दि माडगुळकर नाट्यगृह, निगडी, पुणे येथे राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन केले गेले होते. यात प्रामुख्याने मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व पणन मंत्री उपस्थित राहणार असल्याने राज्यातील तीनशे सहा बाजार समित्यांचे सुमारे आठशे प्रतिनिधी उपस्थित होते. सदर परिषदेच्या दिवशीच राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेटची बैठक असल्याने मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु पणन मंत्री अब्दुल सत्तार हे परिषदेच्या ठिकाणी घाई गडबडीत आले व कोणाचे म्हणणे न ऐकता मला मंत्रिमंडळाच्या बैठकीला जायचे आहे म्हणून निघून गेले. याचा राग उपस्थित प्रतिनिधींना अनावर होऊन सभागृहात पणन मंत्री यांचा जाहीर निषेध करण्यात आला. दोन वेळा रद्द झालेली परिषद व तिसऱ्यांदा आयोजन होऊन देखील पणन मंत्री यांना बाजार समितीच्या समस्या व प्रश्न ऐकून न घेण्याची मानसिकता याचा निषेध करण्याकरिता दिनांक सात ऑक्टोबर रोजी राज्यातील मुंबई व पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती वगळता विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र व कोकण विभागातील सर्व बाजार समित्यांनी बाजारपेठा बंद ठेवून निषेध नोंदवलेला असून अशा प्रकारचा पणन मंत्री राज्याने यापूर्वी कधीही पाहिलेला नाही, अशी भावना सर्व बाजार समित्यांच्या सभापती, उपसभापती व संचालक मंडळाने व्यक्त केली आहे.